महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सहा वर्षांपूर्वी भावाचा खून केल्याचा राग मनात धरून रविवार पेठ जोशी गल्ली येथे जबर मारहाण करून एकाचा खून करण्यात आलाय. दहा मार्चला रात्री पावणे बारा वाजता हा प्रकार घडला. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला अटक करण्यात आली आहे. उत्तम सरवदे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्यानं तुकाराम उर्फ रॉबर्ट सरवदे याचा खून केलाय. दोन हजार एकोणीस साली उत्तम सरवदे याचा भाऊ सागर सरवदे याचा तुकाराम सरवदे यानं खून केला होता. या प्रकरणी तुकारामला अटक झाली होती. तीन चार वर्षानंतर तो जेलमधून बाहेर आला होता. तुकाराम काही दिवस मुंबईत राहिला, त्यानंतर सोलापुरात आला. इथे मिळेल ते काम करून उपजीविका भागवत होता. सोमवारी रात्री तुकाराम सरवदे आणि उत्तम सरवदे दोघे एकमेकांच्या समोरासमोर आले तेव्हा दोघांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर दोघांमध्ये शिवीगाळ होऊन हाणामारीला सुरुवात झाली. उत्तम सरवदे यानं हातानं आणि लाथाबुक्क्यांनी तुकारामला जबर मारहाण केली. या मारहाणीत तुकाराम सरवदे गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं, परंतु पहाटे सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी विष्णू सरवदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान रात्री या दोघांनीही मद्यपान केलं होतं. तुकाराम हा कट्ट्याजवळ होता. उत्तम तेथून जात असताना ते दोघे एकमेकांच्या समोर आले. या दोघांमध्ये वाद झाला आणि त्यातून हाणामारी झाली, अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. सध्या या प्रकरणात पुढील तपास सुरू असल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकारी सुहास चव्हाण यांनी सांगितलंय. उत्तम सरवदे यांना लाथाबुक्क्यांनी तुकाराम सरवदे याला मारहाण केली. त्यात कोणतेही शस्त्र वापरलं नाही. पैलवानी डावपेचात उचलून आपटल्यामुळे तुकारामाच्या डोक्याला जबर मार बसला आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.